नितेश उठला व तेजूच्या माहेरी जाऊन पोचला. तिच्या आईशी बोलला. आई म्हणाली, आता तिला बरं आहे, पण फार गप्प गप्प असते. खोलीच्या बाहेर येत नाही. आता देवघरात बसलीये, मी बोलवते तिला. नितेश म्हणाला, आई नको, मीच जातो तिथे. नितेश देवघरात आला. देवघर मोठे प्रशस्त होते. मोठा लाकडी सुंदर देव्हारा, देवपूजेला वाहिलेल्या ताज्या फुलांनी वातावरण आल्हाददायक वाटत होते. तेजू देवासमोर डोळे मिटून बसली होती. त्याने हाक मारली. तेजू क्षणभर तिला वाटले आपल्याला भास झाला. तो तिच्या मागे जाऊन हळूच उभा राहिला. त्याने पुन्हा विचारले, तेजू कशी आहेस? ती डोळे उघडून उठून उभी राहिली. तो असा येईल हे तिला अपेक्षित नव्हते. ती एकटक त्याच्याकडे पाहत होती. त्याला पाहून क्षणी आनंदाची लहर चेहऱ्यावर उलटून गेली. पुन्हा एक उदासीनता आली. तिने काहीच न बोलता त्याच्याकडे पाठ फिरविली. जणू काही तिला आपला चेहरा त्याला दाखवायचा नव्हता. नितेशने एक दीर्घ श्वास घेतला. तिच्या दिशेने एक पाऊल टाकत म्हणाला, तेजू, हा काय वेडेपणा आहे? हे तुझं काय चाललंय? तिला काय बोलावे सुचत नव्हते. शब्द फुटत नव्हते आणि कंठ दाटलेला होता. नितेशला पाहून ती भावूक व्हायला लागली. तिची ओढणी हातात घेऊन गोल गोल टोक फिरवत इकडे तिकडे पाहत राहिली. कसेबसे आपले अश्रू आवरत होती. हुदका बाहेर पडू नये म्हणून बोट गच्च आवळून धरले होते. आवडा गिळत होती. त्याने तिला खांद्याला धरून त्याच्याकडे फिरविले व तिच्या गालावर हात फिर ठेवून हळूवारपणे म्हणाला, इकडे बघ. तिची नजर खालीच होती. ती त्याचे हात काढायचा प्रयत्न करत होती. त्याने पुन्हा जोर लावून तिचा चेहरा ओंजळीत घेत तिला पुढे ओढले. वर बघ माझ्या डोळ्यात आणि सांग तेजू, माझं काही चुकतंय का? त्याचा आवाज रडलेला, कातर झाला होता. तिने पापणी लावून डोळ्याची उघडझाप करत ओलसर नजरेने हळूच वर पाहिले. त्याचे डोळे किंचित पाणावलेले होते. त्याच्या मनात, नजरेत अनेक प्रश्न होते. तेजूने त्याचे हात बाजूला केले. नकारार्थी मान हलवत, नाही, तुमचं काही चुकलं नाही आणि माझंही काही चुकलं नाही, पण कोणाचे तरी चुकले आहे नक्कीच.
तिची नजर सतत खाली इकडे तिकडे भिरभिरत होती. ती त्याच्या नजरेला नजर देऊ शकत नव्हती. त्याला तिच्या या कोरड्या बोलण्याचा काहीच अर्थ कळेना. त्याने तिचा हात धरला व तिला देवासमोर उभे केले. तो म्हणाला, याच देवाच्या साक्षीने आपण विवाह केला ना गं? विवाह, लग्न म्हणजे दोन मनाचे मिलन असते. तू केवळ माझ्याशी शरीर संबंध ठेवू शकत नाही म्हणून आपल्यातील प्रेम संपेल का? आणि तू मला अशी सोडून आल्याने काय साध्य होणार आहे? एवढे तकलादू आहे का आपले प्रेम? पण त्याशिवाय लग्न पूर्ण कसे होईल? तेजू खाली पाहतच म्हणाली, लग्नाचा अर्थच मिलन असतो. दोन पवित्र देहाची मिलन. या देहातूनच आत्म्याचा प्रवास होत असतो ना? तिचे डोळे पाझरत होते. तिचे हे असले बोलणे ऐकून नितेश पुरता गोंधळून गेला. कुठला विषय कुठे नेत आहे असंच वाटत होते त्याला. तिला कसे समजावे हेच कळत नव्हते. तो म्हणाला, तेजू, अगं ही गोष्ट तू एवढी मनाला लावून घेऊ नकोस प्लीज. सगळं नीट होईल. माझ्यावर विश्वास ठेव. तुझ्या प्रेमावर विश्वास ठेव. ती रडतच होती. नितेश समोर असल्यामुळे भावनांचा बांध फुटणारच होता. या परिस्थितीमुळे ती आणखीनच हरणार होती आणि तेच नको होते म्हणून ती निघून आली होती. नितेशने तिला मिठीत घेऊन रडू दिले. बराच वेळ गेल्यावर तेजू पुन्हा म्हणाली, मला पटतंय तुमचं म्हणणं, पण मला थोडा वेळ द्या. माझी स्वतःची लढाई सुरू आहे, संघर्ष चालू आहे माझ्या माझ्या मनाशीच. एकदा का मी त्यात जिंकले की परत येईन तुमच्याकडे, तुमची पूर्वीची तेजू बनून. एव्हन नितेशच्या लक्षात आले की तिचा चेहरा काहीतरी वेगळं सांगत आहे. तिच्या मनात काहीतरी खूप मोठे सचले आहे. हे जे दिसतंय तसं नाही आहे. काहीतरी वेगळं कारण आहे जे मला माहिती नाही. त्याने पुन्हा तिचा हात हातात घेऊन तिला विचारले, अगं तू हे काय बोलतेस? कसली लढाई, कसला संघर्ष? नितेशला काही कळेनासे झाले होते. त्याला कळणार तरी कसे होते म्हणा? खरी परिस्थिती तर त्याला माहीतच नव्हती.
तो फक्त इतके समजला होता की तेजूने फार मनावर घेतलेले असावे, पण तरीही ती इतके जास्त रिॲक्ट का करते? तिच्या चेहऱ्याकडे पाहिलं तर रात्रभर हमसून हमसून रडली असावी असे वाटत होते. त्याने तिला खूप समजावले, पण ती घरी लगेच यायला तयार झाली नाही. नितेश प्रचंड गोंधळात पडला. तेजूच्या मनात नक्कीच काहीतरी वेगळे चालू आहे. कसली तरी भीती, काळजी, कितीतरी प्रश्न तिच्या डोक्यात दिसत आहे. या तीन दिवसात डोळे किती खोल गेले तिचे. तिच्या मनात कुठली तरी वादळ उठले आहे हे नक्की. तेजूची अवस्था नितेशने अचूक ओळखली, पण नक्की काय घडले हे कळायला काहीच मार्ग नव्हता. मगाशी आईशी झालेल्या बोलण्यातून असे वाटले नाही की त्यांना काही माहिती असावे. नितेश तेजूला शांतपणे म्हणाला, ठीक आहे, तुला यावंसं वाटेल तेव्हाच. त्याच्या डोळ्यातून दोन थेंब उघडले. मनाला आवरले त्याने नेहमीप्रमाणेच. तिच्या गालावर हात ठेवला व म्हणाला, तेजू, तुझ्या मनात काय चाललंय हे मला ठाऊक नाही, पण तुला जर ते माझ्याशी शेअर करावंसं वाटत नसेल तर एक पती म्हणून, एक नवरा म्हणून आणि एक मित्र म्हणून मी कमी पडलो ही सल कायम माझ्या मनात राहील. निघतो मी, वाट पाहीन तुझी. असे म्हणून तो निघाला. त्याला आता एकच व्यक्ती समोर दिसत होती जिच्याकडून माहिती मिळेल. तिच्या मनावर झालेल्या दुर्दैवी घातापासून तो कसा तिला यातून बाहेर काढेल? कोण आहे ती व्यक्ती जिच्याकडून त्याला असं सत्य कळेल? काय आहे सत्य? नितेशला आता एकच व्यक्ती खरं काय ते सांगू शकत होती. नितेश डॉक्टर कामाक्षीसमोर हताश होऊन बसला होता. दोन्ही हात एकमेकात गुंफून डोळे टेबलवर रोखले होते. कशी कशी आहे तेजू आता? कामाक्षी मॅडम विचारतात. मॅडम, तेजूला काही गंभीर आजार झालाय का? इथून गेल्यापासून तिची अवस्था अगदीच. I know Kamakshi madam होकारवरती मान हलवत बोलतात. मी तिला बरे करण्यासाठी काहीही करेन. कितीही खर्च झाला तरी माझी तयारी आहे. अगदी दुसऱ्या देशात नेऊन तिची ट्रीटमेंट करेन, पण तिला काय झालं आहे ते मला सांगा प्लीज. नितेश उसासा टाकत दयनीय स्वरात बोलत होता.
मिस्टर रितेश, शरीराचा आजार औषधांनी बरा करता येईल, पण तिचे मन आजारी आहे, त्यावर उपचार करणे गरजेचे आहे. याचा अर्थ ती मानसिक रोगी आहे असं समजू नका. तिच्यासोबत घडलेल्या एका विकृत घटनेची आठवण आज अनेक वर्षांनी उफाळून वर येत आहे आणि तीच आठवण तिला असह्य होत आहे. नीट ऐका तेजूचा भूतकाळ. तेजू, ए तेजू, कुठे गेली? आई हाका मारत होती. सोसायटी बाहेरच्या रिकाम्या रिक्षामध्ये बसून काय गप्पा कुटीत असतात काय माहिती. खूप वेळ आला झाला आली नाही म्हणून आई शोधायला गेली. सहा वर्षाची तेजू आणि तिच्या मैत्रिणी रिकाम्या उभ्या असलेल्या दोन तीन रिक्षामधून पळत पकडापकडी खेळत होत्या. रिक्षाचा आतून अलीकडे अलीकडे पळताना फार मजा यायची. तो त्याचा नेहमीचा खेळ असायचा, अड्डा होता. त्या ठिकाणी नेहमीच्या या रिक्षा उभ्या असायच्या. त्या रिक्षाचे मालक तब्येत बरी नसल्याने रिक्षा असा पडून होता. तिथे कोणीही यायचे नाही. लहान मुले मात्र गप्पा, गाणी, खेळ, लपाछपी, पकडापकडी अशासाठी त्याचा वापर करू लागली होती. आईला पाहून तेजू दुरूनच रिक्षात जाऊन लपून बसली. रिक्षाच्या एका बाजूने आई आली की तेजू दुसऱ्या बाजूने बाहेर पडायची. तिला जाम मजा येत होती. आईने कसेबसे पकडून तिला उचलून घरी घेऊन गेली. तेजू खुदू खुदू हसतच होती. किती वेळा सांगितले त्या रिक्षामध्ये खेळत जाऊ नको म्हणून, तुला पकडता पकडता नाकी नऊ आले माझ्या. आई, आम्हाला किती फार आनंद आवडते तिथे खेळायला. त्या रिक्षाचे काकासुद्धा आम्हाला कधी ओरडत नाही, उलट रिक्षात येऊन आमच्याशी गप्पा मारतात, तेजू सांगत होती. हो, पण असं सारखं तिथे जाऊ जात जाऊ नकोस. बरं, रिक्षाचं काही नुकसान झालं तर ते आपल्याला भरपाई मागतील. चल जेवून घे, आई जेवू घालते. तेजू पुन्हा खेळायला पडते. लपाछपीचा खेळ रंगात आलाय. श्रेयावर राज्य होते. एक फार लांब जायचं नाही ग लपायला, इथे जवळ लपायचं, श्रेया सांगत होती. श्रेयाने चेहऱ्यावर ओंजळ ठेवली. दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर. तोपर्यंत सगळे जाऊन लपले आले.
हो, मी शोधायला. श्रेया शोधायला लागली. तेजू तिथूनच थोड्याशा लांब उभ्या असलेल्या एका रिक्षाच्या डिक्कीत जाऊन आडवी होऊन लपते. हसूनच हसत तोंडावर हात ठेवते. श्रेयाने एक एक करत सर्वांना शोधून काढले. तेजू मात्र बराच वेळ सापडली नाही. येतो जो चिटिंग करते हा, दिशा वैतागत म्हणाली. लांब जाऊन लपली असेल, चला सगळे तिला शोधू म्हणत श्रेयाने सर्वांना गोळा केले. तिच्याकडून रिक्षावाला काका येताना दिसले. ते बघा, तिकडच्या बिल्डिंगमध्ये लपली तेजूचा तेजूचा शोध लांब बोट दाखवत सर्वांना तिकडे पाठविले. पोरी पळाल्या तशी त्याने त्यांची नजर त्याला उभ्या असलेल्या रिक्षाकडे वळविली. बराच वेळ झाला, कोणी शोधायला आलेच नाही. वाट पाहत तेजू लपलेल्या लपल्याच खिडकी डिक्कीत झोपून गेली. झोपेत तिच्या स्वप्नात एक मोठा भयानक चेहऱ्याचा राक्षस लालबुंद डोळ्याचा दिसला. विचित्रपणे तो तिच्या छातीवर येऊन बसला. तिला झोपेतच गुदमरायला लागले. त्याने तिचे तोंड घट्ट दाबले. तिने डोळे उघडले तर त्याचा चेहरा तिच्या अगदी जवळ होता. तिला काहीच हालचाल करता येत नव्हती. अचानक तिला खूप दुखले, खूप जोरात, तिथे खाली. पण तिला काहीच करता येत नव्हते. पाय पण हलवता येत नव्हते. इतके दुखले, इतके दुखले की ती बेशुद्ध झाली. नितेशच्या डोळ्यातून पाणी आले. तो स्तब्धपणे बसून राहिला. काही न बोलता. डोळ्यातून आसवे गालावरून हनुवटीवर येत वर आली. अंगाचा थरकाप फुटला. त्याचा घसा कोरडा पडला. हृदयाची धडधड वाढली. श्वास घेता येईनासा झाला. कामाक्षी मॅडमने पाणी दिले. शांत व्हायला सांगितले. डॉक्टर कामाक्षी म्हणाल्या, मी नितेश, तुमची अशी अवस्था आहे तर विचार करा तिचे काय झाले असेल. ही घटना नंतर कुणालाच कळली नाही. ती सांगू शकली नाही. पण लग्नानंतर जेव्हा तुम्ही तिच्या जवळ जायचा प्रयत्न केलात तेव्हा तिच्या मनावर खोलवर जतन करून ठेवलेली ही आठवण वर डोके काढू लागली आणि म्हणूनच तिचे शरीर ह्या गोष्टीला प्रतिकार करत आहे.
मिस्टर नितेश, या परिस्थितीमध्ये जर ती जास्त दिवस राहिली तर ती डिप्रेशनमध्ये जाऊ शकते. नितेश घरी आला. तेजूचे असे वागणे आता त्याच्या लक्षात येऊ लागले. अशा परिस्थितीत कोणीही असेच वागेल, किंबहुना जास्तच लहानपणी झालेला अत्याचार मनाच्या कुठल्याशा कोपऱ्यात दबून बसलेल्या लग्न झाल्यावर तसेच काही पुन्हा घडते आहे हे पाहून मन प्रतिकार करू लागले आणि म्हणून तेजू नितेशपासून लांब राहू लागली. तिच्या कळत न कळत तिने नितेशपासून दुरावा निर्माण केला, कारण तिला माहिती होतं की आता मला सर्व आठवले आहे. ती आठवण अशी डोळ्यासमोर मनात रुतून बसलेली असताना मनाच्या जखमा अशा पुन्हा ताज्या होऊन वाहू लागल्या असतानाच्या परिस्थितीत ती नितेशला समोरी कशी जाणार? नितेशने मोबाईलमधील तिचा फोटो समोर धरला. माझी तेजू, माझी धीराची तेजू, किती सहन केलेस ग. डोळ्यातून टिपे गाळत तो तिच्याशी बोलत होता. पण तू काळजी करू नकोस, मी आहे ना. त्याच्या डोळ्यातून सतत धार चालू होती. मोबाईल छातीशी धरून डोळे घट्ट मिटून बसला. ते तेजूने छातीशी धरलेला मोबाईल अलगद समोर धरला. नितेशच्या मुश्किल हसतानाचा फोटो होता. फोटो तिनेही त्याच्या डोळ्यात किती प्रेम दिसत होते. नितेश, क कशी सांगू तुला, तुझे प्रेम माझ्या मनात खोल झालेल्या जखमांच्या खपल्या काढत आहे. कशी सांगू तुला, हवा हवासा वाढणारा वाटणारा स्पर्श आता नकोसा वाटत तू आहे. तू माझ्यावर जीवापाड प्रेम केलंस, पण माझे हे चुरगळलेले शरीर आणि घायाळ मन तुझ्या प्रेमाच्या लायकीचे नाही. या मनाच्या जखमा आता इतक्या भरभरून लागल्या आहेत की शरीर नकळत त्याचीच बाजू घेते. आता समोर पाहून तिकडे फक्त अंधार दिसतोय. काळा काळोखात बुडालेल्या वाटेवर चालून चालून शरीरातील त्राण निघून गेला आहे माझ्या. कितीही प्रयत्न केला तरीही ते भयावह दृश्य पाठलाग करत आहे.
खोलवर झालेला आघात पुन्हा एकदा दिसू लागला आहे. त्याच्यापासून पिछा सोडू तरी कसा? ती आठवण दृश्य पाश बनून पायात अडकवून ठेवत आहे. कशी तुझ्यापर्यंत पोहोचू तरी कशी रे? तेजू या भयंकर मनस्थितीतून बाहेर येण्याचा सर्वतोपरी प्रयत्न करत होती, पण एकटीचे प्रयत्न अपुरे पडत होते आणि म्हणूनच नितेश आता तिला सोबत करायला सज्ज झाला होता. तिच्या स्वतःच्याच मनाशी असणाऱ्या लढाईत नितेश आता तिच्याबरोबर उतरणार होता. पण नितेश हे कसं करेल? तो तेजूला या मनस्थितीतून कसा बाहेर काढेल? पाहूया पुढच्या भागात. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.